आमची खरेदी झालेली आहे, निघालेलो आहोत. चिंच तोंडाला पाणी सुटलं का? चिंच बघितल्यावर तोंडाला तर पाणी सुटणारच. तर आता मस्त ह्या सुकटीच्या रशामध्ये. नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर दिवाळीची तयारी तुमची झाली का? तर माझ्याकडे तर दिवाळीची तयारी चालू झालेली आहे. तर त्यासाठी मी बनवत आहे आता इथे पहिले म्हणजे लागणार आहे गोड पदार्थ आपल्याला जर बनवायचं असेल तर त्यासाठी आपल्याला वेलचीची पूड लागणार आहे. तर वेलचीची पूड एकही साल फुकट न घालवता ही वेलचीची पूड मी बनवते. तुम्हाला जर ती रेसिपी हवी असेल तर तुम्हाला आपल्या काव्य ब्लॉग्समध्ये, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये सुद्धा मिळेल आणि त्याचप्रमाणे अग्रिस्मिता किचनमध्ये सुद्धा मिळणार आहे. तर आता मी ही वेलचीची पूड करून घेते, कारण की एकदमच बनवून ठेवली का ती बरी पडते. तर आज त्याच्यानंतर गोड पदार्थाची तयारी करणार आहे, तर ते सुद्धा तुम्ही बघाच. हा ब्लॉग कसा वाटतो कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आता वेलची गेलेली आहे कढईमध्ये, ही भाजून घ्यायची आहे मस्त अशी. वास तर सुंदर सुटलेला आहे, जसं काही आपलं घरामध्येच पदार्थ गोड पदार्थ चालू झालेले आहेत असं वास येतोय. दिवाळीला राहिलेले आहे सात ते आठ दिवस. तर आता काव्य आणि ओवीची सुद्धा एक्झाम होती, त्यामुळे मी काही जास्त अगोदर करायला घेतलं नाही. पण आता तयारी सुरू झालेली आहे, भाजणी झालेली आहे. भाजणीचं सुद्धा तुम्ही बघितलं असेल तर भाजणी मी केली आणि ती दळायला दिलेली आहे, म्हणजे लवकरच चकल्या करून घेणार आहे. मी आत्ता गोड पदार्थ बनवायचं म्हटल्यानंतर त्याच्यासाठी लागतात वेलचीची पूड. तर वेलचीची पूड आपण बाजारातनं जर आणली तर ती खूप महाग पडते. त्याचप्रमाणे जर घरात करायला गेलो तर काही वेळेला साखर टाकून आपण वाटतो, काही वेळेला असेच नुसते म्हणजे टाक दळतो वगैरे. पण जर तुम्ही साल एकही साल न फुकट घालवता तुम्हाला जर वेलची पावडर करायची असेल ना, तर आजचा हे बघा की कशा पद्धतीने मी करते. इथे असं मस्त अशी भाजून घेते, वास सुंदर येतोय. तिकडे ओवी झोपलेली आहे, काव्य भाकरी खातोय. त्याला थोडंसं बरं नव्हतं तर तो जेवलाच नव्हता, तर आता तो जेवायला बसलेला आहे. वातावरणामध्ये खूप बड गडबड होते, त्यामुळे हे असे आजारपण सुद्धा आलेले आहेत. पण दिवाळीचा सण तोंडावर असताना आपल्याला असं पदार्थ तर बनवायलाच हवेत. घरामध्ये महालक्ष्मी पूजन वगैरे होतं त्यासाठी. इथे बघा मस्त अशी खरपूस ही वेलची भाजून घेतली आहे, त्याला असे छान टिपके आलेले आहेतच. तर आपण ही वेलची आता भाजून घेतल्यानंतर गॅस करायचा आहे बंद. गॅसची फ्लेम कमी असतानाच हे भाजून घ्यायचं आहे. आणि इथे बघा करंजीचं मस्त असं चुरण भाजून घेतलेलं आहे, पिठी साखर करून ठेवले. हा गार होण्याची वाट बघत आहे. आता गार झालेला आहे, पिठी साखर टाकून घेते आणि ज्याच्यासाठी लागणार आहे वेलची पावडर ती सुद्धा बनवून घेत, म्हणजे वेलची तर भाजून घेतली, आता वेलची पावडर बनवते आणि मस्त अशा करंजीची सारण बनवून ठेवते.
आता चुरण म्हणजे करंजीचं सारण तयार झालेलं आहे, तिकडे वेलची तयार झालेली आहे आणि संध्याकाळची जेवणाची तयारी चालू आहे. तर आज आहे सुकटीचा रस्सा, चिंच टाकून मस्तपैकी असा रस्सा बनवते, कारण की आज मच्छी काही घरामध्ये आणलेली नव्हती, त्यामुळे आज आपल्या सुकट सुकट सोयरी करायची आपल्याला, त्यामुळे आता इथं रस्सा बनवून घेते.
आता सुकटीचा रस्सा बनवून घेते, कारण की आज काय मच्छी नाहीये घरामध्ये आणि काव्याला ओवीला पण सुकटीचा रस्सा भरपूर आवडतो, त्यामुळे सुक्या सुकटीचा रस्सा बनवून घेते. मस्त असा होतो, चिंच टाकायची आणि मस्त झणझणीत असं खायचं, मस्त वाटतं त्याच्याबरोबर. आणि आपला आगरी मसाला असल्यामुळे तिखट तिखट एकदम फिक्का नाही बनवायचा, तिखट बनवलं ना तरच छान लागतो हा रस्सा वगैरे. आमचे हे जेव्हा मा-, मी प्रेग्नंट होते ओवीच्या वेळेला तेव्हा मला करायचं नव्हतं, बेडरेस्टवर होते तेव्हा मला हे असे रस्से करून द्यायचे, म्हणजे एकदम पातळ रस्सा आणि त्याच्यामध्ये मस्त असं चिंच टाकून मस्त रस्सा करून द्यायचे. तोच रस्सा पोरांना पण आमच्या आवडतात आणि मलाही पण आवडते, यांना पण आवडतो, म्हणजे तसाच मस्त असा रस्सा टाकून. तुमची दिवाळीची तयारी कुठपर्यंत आले, चालू झाली का तुमच्याकडे? तुमची होत पण आली असेल, कारण की काही काही लोक खूप अगोदर करतात, पण मला काही जमत नाही इतक्या लवकर करणं. आज आहे मंगळवार, म्हणजे आता शनिवारी आहे दिवाळी, त्याच्या अगोदर होऊन जाईल सगळं, तसं काय हे नाहीये. दिवाळीच्या दिवशी खाल्ल्याशी कारण. आणि सगळ्यांना वाटायचं पण असतो घरामध्ये प-, पुडी वगैरे, म्हणजे जसं आपल्या खेडेगावामध्ये आपण सगळ्यांना वाटतो त्याप्रमाणे आमच्याकडे पण मी केले जातात, कारण आई, भाऊ, बहिणी, नातेवाईक, कामाला ज्या बहिणी आहेत, मावशी आहे, ठाकरे मावशी, तिला सुद्धा पुडी द्यायला लागतेच. पुडी म्हणजे त्याच्यामध्ये जे फराळ असतं ते करायला किंवा फराळाला बोलवायला लागतं, त्यामुळे फराळ हा करायलाच लागतो. विकतचा फराळ आमच्या घरामध्ये जास्त करून खात नाही, नाहीच आवडत, म्हणजे सहसा घरामध्येच बनवते मी. कधीच तरी खूपच म्हणजे त्रास बरं नसेल किंवा काय नसेल, नाही जमलं तरच कुठला पदार्थ विकत घेतला तर, नाहीतर नाही. पण सगळं चकली, करंजी, शंकरपाळी, चिवडा घरातच करते. इथे माझे पार्सल आलेले आहेत, आता बघूया काय आले. दिवाळीसाठी मागवलं होतं तर पार्सल काव्याने घेतलेले आहेत. इथे बघ, हे मन्यांना आहे, छान आलंय.
बघू दे, बघू दे.
मिशोवरना, मिशोचा सेल लागला होता त्याच्यातनं मागवलेलं आहे. हे रांगोळी जी असते तयार रांगोळी, तिची नावं आहेत ती.
इथे बघ, हा काय?
बघूया काय, बघू आणि इकडे ही बघा, ही नावं मी मागवली होती. रांगोळी आता तयार जशी असते, लक्ष्मीपूजनाचं, दि दीपावली पाडवा, त्याच्यानंतर वसुबा बारस, धनत्रयोदशी आणि भाऊबीजेचं जो नाव आला आहे तो सुद्धा आला होता, पण तो थोडा खराब झालेला आहे, ओला असणार त्यामुळे नक्कीच खराब झालेला दिसतोय. तर अशा पद्धतीने हा आता बोटं येतात तुझी नाही ना, चले
झालं. आता हे आपण बघू.
इथे हा एक रांगोळीचं मी जे मागवलेलं आणि रेडीमेड जर का टाईम नाही मिळालं तर असं रेडीमेड मिळतं, त्याच्यात फक्त रंग भरायचे आणि छान असं रांगोळी काढायची. तर हे मागवलं होतं, हे छान आलेलं आहे. हे बघा, कोण काढणार रांगोळी?
आम्ही.
ओवी काढणार आहे. अरे वा, चिंच तोंडाला पाणी सुटलं का? चिंच बघितल्यावर तोंडाला तर पाणी सुटणारच. तर आता मस्त ह्या सुकटीच्या रशामध्ये टाकून घेते चिंच आणि चिंचेचा रस्सा. कालवण कसला मस्त झालाय बघा. आता ह्याला थोडासा तांदळाचं पीठ लावलं ना की अगदी हा रस्सा मस्त तयार होतो. तुम्ही आगरी लोकांमध्ये जर खाल्ला असेल तर हा रस्सा ढक्कू म्हणून पण केला जातो. तर असा पद्धतीचा मस्त रस्सा आता जराशी चिंच शिजून द्यायची, मस्त रस्स्याचा आंबट आंबट वास येईल. तुम्हाला पण खायशी वाटेल, या मग खायला आमच्याकडे. ह्या कालवणामध्ये मस्त असं तांदळाचं पीठ आणि टाकायचं आणि मस्त असं घट्ट घट्ट थोडासं होणार, एकदम पातळ नको व्हायला म्हणून असं मस्त असं पीठ टाकून रस्सा करायचा. तर आता इथं मस्त अशी वेलची पूड पण करून घेतले, झालेले आहे सगळं स्वयंपाक झालेला आहे, वेलची पूड झालेली आहे. आणि माऊ इकडे माऊ, आता ओवी आमची उठलेली आहे झोपेतून. संध्याकाळचे रात्रीचे वाजलेले आहे सात, म्हणजे संध्याकाळचे पावणे सात व्हायला आलेले आहेत. आणि ओवीची झोप झालेली आहे पूर्ण. आणि आता ओवी काय करणार आहे? आंघोळ करणार आहे ना? आता शंभू करणार आणि मग छान छान कपडे घालणार ओवी.
मम्मी
हा, कशाला बसवायचा?
बघा.
काय बघ, हा सुकटीचा रस्सा बघा.
सुट्टी.
आता ही सुकटीचा रस्सा हिला बघायचा आहे. गरम आहे, गरम आहे. हा बघ, ई ओवीला हसायला आला सुकटीचा रश्श्याचा.
ओवीला आवडतं सुकट?
ओवीला जाम आवडते सुकट. ओवी काय आवडतं?
सुकट.
सुकट आवडतं.
सुकटीचा रस्सा आणि काय भाकरी, नाहीतर भात. ही बघा भाकरी पण बघा दाखवते, भाताची भाकरी पण करून ठेवलेली आहे. ही भाताची भाकरी, कोण भाताची भाकरी खातो?
पप्पा आणखी मी.
पप्पा आणि ओवी खाते. हा, नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आलेलो आहोत खरेदीसाठी, तर मुलांच्या खरेदीसाठी आलेलो आहोत. इथे कपडे खरेदी करतोय कारण की भाऊबीजेचे कपडे राणू घ्यायला आले आलेले आहे आणि आमची सुद्धा बरीचशी खरेदी झालेली आहे, ती तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार आहोत.
मान घालू नको.
तू आली इकडे ना.
आम्हाला त्यातलं एक पीस हा दाखवत आहे ना.
हा शांत, तू बोलते ना, बोलते.
मम्मीला लावेन तो टिकली वाला नाही लावेल. रिंकी आणि एक वो टिकली.
आमची खरेदी झालेली आहे, निघालेलो आहोत <laughs> घरी जायला. अजून बरीच खरेदी केलेली आहे घरी.
ब्लॉग बनवते का तुम्ही?